नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सव्वीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन बनत आहे. सदर डिप्रेशनबद्दल मी पूर्वीच राज्यातून प्रथम अंदाजात सांगितले होते. आज राज्यात बऱ्याच जिल्ह्यात पावसासोबत वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच आज सांगली जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड तसेच गडचिरोली जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच गोंदिया तसेच नागपूर जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, जालना, नाशिक या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, नागपूर जिल्ह्याच्या इतर भागात, गडचिरोली जिल्ह्याच्या इतर भागात तसेच चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, जळगाव तसेच धुळे जिल्ह्याचा दक्षिण भाग, डहाणू, पालघर, मुंबई उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच कोकणात तसेच संभाजीनगर, अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार तसेच धुळे जिल्ह्याच्या इतर भागात तसेच भंडारा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पूर्वी मी राज्यातून प्रथम अंदाजात सांगितले आहे की बंगालच्या उपसागरात ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात व ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनणार आहे असे सांगितलेले आहे व त्याचे डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता पण सांगितलेली आहे. त्याप्रमाणे दिनांक तीस सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे दिनांक तीन ऑक्टोबर रोजी जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे आपल्या राज्यात भाग बदलत पावसाची शक्यता राहील. महत्त्वाचे, बरेच द्राक्ष बागायतदार शेतकरी मित्र फोन करून किंवा मेसेजद्वारे विचारणा करत आहेत की सध्या राज्यात सतत पाऊस पडत असल्यामुळे द्राक्षबाग कधी छाटणी करायची आहे त्याबद्दल मार्गदर्शन करावे. या सर्वांना सांगू इच्छितो की मी सतत गेले दोन ते तीन महिने सांगत आलो आहे की ऑक्टोबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत राज्यात पावसाची शक्यता असून यामध्ये दोन ते तीन दिवस पुढे मागे होऊ शकतात असे पण सांगितलेले आहे. त्या अनुषंगाने वरील दिलेल्या पावसाचा अंदाज लक्षात घेऊन छाटणीचा निर्णय आपण आपल्या स्थानिक पातळीवर घ्यावा. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.